म्हैशाळ घटनेतील पीडित कुटुंबियांची किरण कांबळे यांनी घेतली भेट. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे विद्युत मंडळाच्या हलगर्जीपणामुळे तिघांचा निष्पाप बळी गेल्याची घटना घडली होती. यात 13 वर्षाच्या शाळकरी मुलाचाही समावेश होता. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका संघटक किरण कांबळे यांनी पीडित कुटुंबियांची राहत्या घरी भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं.
जनावरांना चारा आणण्यासाठी शेतात गेले असता विद्युत महामंडळाची मुख्य प्रवाहाची तार तुटली होती. या तारेला स्पर्श झाल्यानं एकाच घरातील तिघांचा मृत्यू झाला होता, तर एक मुलगा जखमी झाला होता. या कुटुंबातील कर्ते पुरुष गेल्याने या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका संघटक किरण कांबळे यांनी पीडित कुटुंबियांची राहत्या घरी भेट घेऊन सांत्वन केलं. यावेळी किरण कांबळे यांनी कुटुंबियांना कोणतीही मदत लागली तर आम्ही तुमच्या सोबत आहोत असे मायेचे शब्द बोलून त्यांना धीर दिला. तर ज्या महावितरणमुळे हे झाले त्या महावितरणच्या डीपीच्या ठिकाणी शेतामध्ये जाऊन किरण कांबळे यांनी पाहणी केली. यावेळी शेळके, सिद्धार्थ माळी, सुनील खरात, राहिल शेख, संतोष माने यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.